हॅलो, काय करतोय? बसला? मग बसला तर कॉल करायचा ना मला. करणारच होता केव्हा मी केल्यावर. असं नाही चालत हा, सांगते मी. हा, एकदा भेटून गेलं की कॉलच नाही करत. मला लय आठवण येते तुझी. हो का? I miss you, I miss you too. अरे किती झाली आपण. हा, भेटायचं? बर चालेल ना, भेटू ना. कुठे? घरी? घरी नको बाबा, जाऊ आपण हॉटेलवर, जाऊ आपण मस्त. हा नक्की खरं. हा, मला बी भेटायचं, मला तर लय आवडते. I love you. हा.
काय वहिनी?
काय? एक मिनिट, नंतर करते हा, 2 मिनिटात करते.
काय बोला ना, बोला ना.
नाही, काय नाही.
बोला ना, काय अडचण नाही.
काय काय, तुम्ही कुठून आले? इथून आले का?
काय मागून आलो मी.
असं मागून नका जाऊ ना, पुढे नाही जाणार.
का बरं? बोला ना, लावा ना, लावा लावा म्हणजे लावा. लय भारी बोला तुम्ही, बोला.
कोणाला लावू?
फोन आता बॉयफ्रेंडला बोला.
तुम्हाला काय करायचं? बॉयफ्रेंड आहे का माझा?
मग कोण आहे?
तुम्हाला वाटते का माझा बॉयफ्रेंड आहे म्हणून?
कोण आहे मग? मग I love you कोणाला म्हणतो तुम्ही?
मैत्रिणीला बी म्हणतो I love you.
मैत्रिणीला?
मग मैत्रीण बी एक प्रेमच राहतं ना.
हे तर पहिल्यांदाच ऐकलं मी. मग एवढं अडून घेऊन का?
अहो तिकडं कसं ते गाड्या घोड्याचे आवाज.
का बरं? आता इथं कोण तरी का एवढं बरं तुम्ही राहील तिकडे आहे ना?
अहो ते कसं राहते ना, माझ्या न मी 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 हे पा, तिला मला घडी घडी बोलायचं राहते, टाइम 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 टाइम. मग मनावर म्हणते तू एवढं कशाला बोलत असतं?
ऐक, इकडे
हा म्हणतो मी इकडे कसून यायला.
ऐक, ऐका, इकडे गप, तिकडे लोक पाहते नाही.
हा आता मानवर म्हणते एवढं काय बोलतो, म्हणून मी इकडे आलो घेऊन बोलली तुला म्हणून. दुसरं काहीच नाही.
ऐका, मी काय म्हणतो ऐका अजून.
हम्म.
तुमचं लफडं चालू आहे.
नाही लफडं नाही.
ऐका, मला सारं माहिती आहे, मी पाहिल पण आहे.
कुठं पाहिजे तुम्ही?
तुम्ही काल मक्कामध्ये काय करत होते?
ते बैलासाठी गेले ते मग आणायला.
काय असं काढेल तुमचा वहिनी.
हो का? मग कोण पाहिजे तुम्हाला? त्याचं नाव गाव काय का?
तुमचा बॉयफ्रेंड आणि कोण दुसरं कोणी येणार भेटायला?
अहो माझं बॉयफ्रेंड मक्कात काल येईल, आम्ही हॉटेलवर जाऊ ना.
हळू बोला, इथं आजूबाजू तुम्हाला एवढं बोळीत काय घेतलं मी, लोक पाहत.
हा तर माझा, अहो माझं बॉयफ्रेंड मक्कात काला घुसावल मला घेऊन तिकडे हॉटेलवर जाईल ना.
अहो तुम्हाला आता चला घरी दाखवतो व्हिडिओ, इथं दाखवतो
व्हिडिओ काचा व्हिडिओ?
तुमच्या दोघाचा मक्कातला. चल.
असं काही बी नका करू व्हिडिओ व्हिडिओ.
कस काय नाही म्हणजे.
भाऊजी असं नाही करेल पण तुम्ही तर म्हणण्यात आले ना बाई.
कस काय?
हे दाखवतो आणि ते दाखवतो.
काय बघ.
हे बघ भाऊजी, असं काही नाही, तुम्ही असं मला करून मग भीती वाढायली.
तुमचं आहे नाही, तुम्हाला माहिती आहे ना?
काय झालं मग?
अबा अजून नका बोलवा, माझ्याजवळ आहे बरं का पुरावा.
हे हो द्या, काय आहे तुमच्याकडे?
आहे ना? हे कोण आहे? मकात मकात काय चालू आहे दोघांचं?
राहुल आहे, राहुल. ते काय नाही, ते मका कापतात ना, ते कापून देत होता.
अहो आता हे तुम्ही दोघं सात चालू आहे.
मग झालं ना, झालं ना.
हम्म.
पण मग जाऊ द्या ना, मग असलं तर असलं, असलं मग तुम्ही का असं व्हिडिओ काढायचं? असं नाही करायचं कोणाचं.
का बरं नाही काढत?
पण डिलीट करा ना आता, मला दाखव ना.
नाही नाही, डिलीट नाही.
मग त्याचं काय करता?
काय करसान?
तुम्हाला पैसे पाहिजे का?
त्याचा मोबाईल लागत तुम्हाला.
तुम्हाला पैसे पाहिजे का?
नाही, पैसे नाही.
40,000, 50,000 किती लागत तुम्हाला? लाख रुपये.
नाही नाही, पैसे नाही लागत मग.
ते व्हिडिओ डिलीट करा.
नाही नाही, डिलीट नाही, तसं नाही म्हणा.
अहो माझं लग्न होईल, मला नवरा माहीत झालं.
तुम्ही पहिले माझं काम करसान तरच.
मला नवरा माहीत होईल, मला नवरा मला सोडून दे ना.
मग त्यासाठीच काढलं मी ते.
आता
आता जर ऐकलं नाही.
तुम्ही मला उलट म्हणा पाहिजे, वहिनी असं करू नका, असं चांगलं नसते, तुम्ही ब्लॅकमेल करेल हा.
तुम्ही करा, मला काय अडचण नाही, करा तुम्ही बिनधास्त करा. पण
मग तुम्हाला तुमचं काही दुःख लागलं, मग मी करू द्या ना मग मला, तुम्ही तेच करा नाही करा तुम्ही.
पण ऐका ऐका, मला पण करून द्या ना.
काय करायचं?
तेच तुम्ही त्याचसोबत करता तेच.
अहो ते माझं बॉयफ्रेंड आहे, तुम्ही कोण आहे माझे?
मग दुसरा करा ना, दोन असले काय बरं.
मग किती बॉयफ्रेंड करू मी? मरेल नाही एवढे बॉयफ्रेंड करून.
त्याला काय सांगायचं?
त्याला माहीत झालं, तो मला नवऱ्याला माहीत झालं, याचा नवरा मारून टाका, याला माहीत झालं तुम्हाला बोलतात, तो मला मारल.
आणि असं पण तुम्ही नाही करून दिलं तुम्ही सांगणारच आहे.
मी पैसे देता येईल ना.
पैसे नाही लागत, पैशासाठी काही गेलं का मी? हा बा, एक तर पुऱ्या पुऱ्या गावामध्ये मी 10 पोरी सोबत प्रयत्न केला, पण काही ठिकाणी मार खाल्ला, काही ठिकाणी घरी माहीत झाला.
भाऊजी असं नका करू. मग मी बी मारेल तुम्हाला, मग मी बी मारेल.
वेळ असल्या म्हणून तर हुशार झालो मी. तेव्हा माझ्याकडे पुरावा राहत नव्हता. ते म्हणजे काय करायचं कर, सापडणार सांग जाय घरी, म्हणून हुशार झालो.
आणि जर तुम्ही नाही का दिलं तर तुम्हाला माझा संसार मोठा चांगला वाटेल का?
मग ते तुम्ही ठरवा, मला काही नाही.
ते जाऊ दे ना, मग मानावर मग सोडतो मी त्याच्या सांगते.
कोणासोबत?
माझा बॉयफ्रेंड सांगू ते तर माझं लग्न बी कर.
मग दाखवू का मग घरी? हा चालेल, असं म्हण मी धमकी देऊ राहिलो मला उलट. उलट तुम्ही म्हणाल पाहिजे भाऊजी असं नका करू, तुम्हाला मी देते करून, पण एकदा कोण देईन पण त्याच्यानंतर नाही देणार, असं काहीतरी बोलायला पाहिजे ना तुम्ही.
मग मी तो सांगायला असं नाही, ते नाही करू. हा मग ते मग जेव्हा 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 माझं मन झालं तेव्हा सांगेल मी तुम्हाला.
नाही, माझं तर कालचं तुमचं प्रोग्राम पाहिल्यापासून मन होईल.
कशाला पाहिजे तुला?
अहो पाहिल्यापासून रात्रभर झोप नाही आली मला.
आता मरायची पाळी, फाशी घेऊ का आता?
एक तर मला कोणी पोरी पसंत करीत नाही.
अहो, असे कसं कोणी कोण
मग मी हाच उद्देश आहे का ब्लॅकमेल करून आता पोरीत धरायच्या.
लग्न करा डायरेक्टच.
लग्न होईन ता होईन, ब्लॅकमेल करायचं आणि काम भागून घ्यायचं.
लय अवघड झालं मग आता.
आणि पहिला तुमचाच नंबर लावला, भारी काम केलं तुम्ही आज. काल तुम्ही भेटला ना, तसंच मागका जातो, उद्या 5 वाजता या, त्याच जागेवर भेटू आपण.
आणि ते त्याला मी भेटत
आणि त्याला सांगू नका, त्याला सांगा गावाला चाललो म्हणून.
पण मग त्याला भेटायचं, आताच आमचा प्लॅन झाला भेटायचा.
मी उद्या.
हा, मग उद्याच.
परवा. मध्ये एक काम करा ना.
हं?
त्याला कधी भेटा, आज भेटा, उद्या भेटा, परवा भेटा, पण आज घरी कोण नाही ना, मग आजच करून दे मला.
नका ना पण.
मला मक्कात बी नाही रे, मक्कात चिखल माती आवाज येतो, हे असं कोणी व्हिडिओ काढतो.
पण मला मला नाही करू वाटत कोणाचं मी त्याला सोडून.
इथं प्रेम नाही, ब्लॅकमेल कळत का? मी तुम्हाला पाहिलं, तुम्ही करून द्यायचं, बाकी संपला विषय.
अहो पण मग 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 माझं त्याला सोडून माझं मन झालं पाहिजे करायला.
ऐका. ग्रुपला टाकू का मग? लोक सारं गाव ऐका, मी एकटा नाही, 10 पोरं नाही, सारं गाव मागं लागेल मग.
भाऊजी पण एकदा पाठवून
वहिनी मला करून द्या, वहिनी मला करून द्या.
मग तुम्हाला असं करायचं का? म्हणजे माझी इज्जत घालायचं तुम्हाला?
जाऊ द्या ना, तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे.
मग मी तुम्हाला एकदा करू देतो, तुम्ही डिलीट करा सगळं माझ्यासमोर.
हा, कार्यक्रम झाला बरोबर काय तुमच्या लय हातात मोबाईल दे, कार्यक्रम झाला डिलीट करून टाका.
माझ्यासमोर. काय बरं का?
100%.
नक्की?
तुम्हाला भरोसा आहे का?
मग तुम्ही कोणाला पाठवलं नाही व्हिडिओ?
नाही नाही, अजून नाही पाठवलं, मी कशाला आलो.
मग तुम्ही असं करून काय, म्हणजे तुम्हाला काय फायदा होणार आहे?
मग मन भर कार्यक्रम राबविला, मी अजून केलं नाही कोणाला.
पण असं
पहिलीच वेळ आहे माझी. मग कशी मजा घेते काय येते, मग मला नंतर परत ट्राय करा कोणाकडे.
बाई पण झालं ना, माझं झालं ना, तुमचं तुम्ही शोधा ना दुसरं कुठं. माझं ट्राय झालं, माझं काम झालं, माझं सगळं मनावर संग बी झालं.
ते तुमच्या बॉयफ्रेंड संग झालं. मग मला मी कोणासोबत करू?
मग तुम्ही गर्लफ्रेंड बनवा, बायको बनवा.
नाही नाही, ती कधी भेटायची, पसंत पडली अशी तुमच्या मागं लागला असतो काही.
मग एखादी गर्लफ्रेंड पकडा.
मी आता तुमच्या महिन्यापासून माग आहे, पण तुम्ही सापडतच नव्हते मला. पण नाही नाही, तुम्ही पाय नका धरू, माझं धरा.
भाऊजी तुझे पाय धरतो मी ते डिलीट करा.
चालून द्या कार्यक्रम.
काय?
मन मन धरा माझं.
मन मन धरून काय करणार आहे मी सांगा.
मन धरलं म्हणजे आपलं मन जुळलं.
आपण माझं मन जुळायला झालं पाहिजे ना हो.
ऐका ना वहिनी, मन जुळलं का आपलं दोघा मन जुळलं.
माझं जुळलं.
हं?
हे भाऊजी सोडा ना.
ऐका ना, तुम्ही राजी व्हा आता का नाही, का करू व्हायरल?
नका व्हायला, नका करू.
मग मग काय करायचं?
मग बस.
हं? काय कार्यक्रम राबून देता का नाही?
पण डिलीट करा सांगा नक्की ना.
अहो तुमच्या उशाराच मोबाईल ठेवा ना, चालू कार्यक्रमात डिलीट करतो बस.
पहिले डिलीट करा मग झालं.
नाही पण नाही, चालू नाही, झाल्यावर झाल्यावर.
पहिले डिलीट करा मग मी करून देतो.
हं? नाही नाही, पहिले चाल मागं चाल. चला उठा, टाइमपास नका करू.
फोन संग घ्या ना फोन. अहो फोन घ्या ना संग.
चल.
भाऊजी ऐका ना.
नाही नाही, चल.
हो जेवण करून जा, चहा पाणी घेऊन जा.
नाही नाही. हं.
भाऊजी ऐका ना. अहो ऐका ना.
आवाज बंद, अजिबात आवाज नाही आला पाहिजे हं?
आता डिलीट करा पहिले.
अहो पहिले कार्यक्रम तर लागून घ्या ना. काढा कपडे लवकर आवरा.
करायचं का?
मग काढा ना, आपण नाटक नाही करू.
सरळ काढते हा.
काढा.
हा. आह. हो.
बरं नका ना बाबी, सोडा ना.
नका ना, सोडा ना.
वहिनी वाडच काम नाही बरं का अजिबात.
मला सोडा.
तिकडे कशी माझ्या मारायची हा?
मग बॉयफ्रेंड आहे ना तो.
आणि इकडं माझ्या मारून देत मला आहे.
पण जबरदस्ती करून काय होणार तुम्हाला? आह. आह.
बापरे, काय मजा आहे वहिनी.
सोडा ना.
त्याच्यामुळे तुम्ही मक्कात जात आहे ना?
हा.
लय मजा येते आहे ना?
हो, पण ते बॉयफ्रेंड आहे ना माझा.
अरे बापरे.
सोडा सोडा, करा डिलीट. पहिले डिलीट करा.
चला चला.
नाही नाही, पहिले डिलीट करा.
ऐका ना, ऐका ऐका, मला माहीतच नव्हतं, लय मजा येते.
ते पहिले डिलीट करा.
नाही नाही, आज अजून एकदा, अजून एकदा.
ते डिलीट करा, डिलीट करा ते.
अजून एकदा.
नाही नाही, डिलीट करा.
वहिनी अजून एकदा ऐका, ऐका ना, ऐका ना.
डिलीट करा ना. नाही, पहिले डिलीट करा, नंतर एकदा.
अजून एकदा. बरं अजून एकदा.
नाही नाही, पहिले डिलीट.
एकदा एकदा.
पहिले डिलीट म्हणलं.
चला मागं चला.
नाही नको.
अजून एकदा चला. चला मागं.
नाही नको, पहिले डिलीट करा. मग मी करू, मी करू देते म्हटलं ना.
बरं 2 मिनिट, 2 मिनटं जा. 2 मिनटं झटका मारून ये.
मी करू देते म्हटलं ना, डिलीट करा.
बरं काय
मग आता करते मी. तेव्हा फाईल होत नाही ना.
नाही.
घ्या तुमचा फोन आणि चल निघा आता.
अजून एकदा.
निघ आता.
अजून एकदा वहिनी, अजून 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 थोडं.
तब
बापरे.
निघ निघ. डबल दिसले ना घरी तर ठेवतात तुम्हाला.
बापरे.
ही बस झालं, मी डिलीट केला ते व्हिडिओ, नाहीतर तुम्हाला संसारच मोडला असता. त्याला म्हणलं मक्का विकत नको नेत जाऊ, हॉटेलला नेत जाई म्हणून, ते बी ऐकतच नाही. त्याला मी सांगते बाई, आता मक्का जर भेटत राहिले ना तर मी येणारच नाही. हॉटेल जर भेटशील तर येईल, नाही तर येतच नाही मी. त्याला सांगते फोन करून मका देत नाही म्हणून. पाणी पिते बाई, माझा जीवच गेला होता.